तुम्ही म्हणाल यात काय विशेष आहे? यात विशेष हे आहे की शिरूरसारख्या ठिकाणी फक्त भेळीच्या जीवावर आज अतिशय सुखासमाधानाचं जीवन जगणारा हा मित्र आणि याचा भूतकाळ जर पाहिला तर तो धगधगताय की हा काहीच करू शकत नाही आयुष्यात, असा एक मतप्रवाह असलेला शिरूरमध्ये. तसं पाहिलं तर त्यावेळेस 1500-1600 लोकांचा मित्रांचा गोतावळा असलेला, परंतु एकदम भनंगासारखा फिरणारा तरुण आज रोजी 15 ब्रँचेस भोसरी, नवी मुंबई, वाघोली, बारामती, अहमदनगर, मोशी, नारायणपेठ ह्या ठिकाणी इतक्या ब्रँचेस फक्त भेळीच्या निघू शकतात हे दाखवून देणारा हा तरुण आहे. बहुजन समाजातल्या पोरांनी सगळे मतभेद विसरून न्यूनगंड न बाळगता व्यवसायात पडलं पाहिजे आणि आपला व्यवसाय मोठा केला पाहिजे याचं उदाहरण देऊन एक आदर्श उभा करणारा हा भेळीचा व्यवसाय, याचा टर्नओव्हर सांगणं या व्हिडिओमध्ये योग्य वाटत नाही, परंतु हा प्रवास खरंच प्रेरणादायी आहे, अनुकरण करावा असा आहे. विशेष म्हणजे शिरूरसारख्या भागामध्ये आणि त्याच्या आजूबाजूच्या पंचकृषीत हा माणूस पाण्याचा व्यवसाय करतोय. कुठल्या पाण्याचा? पाणीपुरी वॉटर. पाणीपुरी वॉटर बिस्लरीमध्ये पाणीपुरीचं पाणी तयार करायचं आणि 130 रुपये प्रति लिटर पाणी न्यायला या माणसाकडं दररोज संध्याकाळी शिरूर येथे चिंतामणीच्या शाखेवर गर्दी होते, पाणी न्यायला गर्दी होते. विचार करा. आणि 50 रुपयात 42 पाणीपुऱ्या देतात. तुम्ही जे व्हिडिओ पाहता अशा पद्धतीने पाणीपुऱ्या केल्या, तशा पद्धतीने केल्या, परंतु असं काही न करता पुण्यासारख्या भागात केशवनगरमध्ये अद्ययावत अशा प्रकारची फॅक्टरीसुद्धा या मित्रांना टाकलेली आहे. आणि अजून पुढचे प्लॅन काय आहेत त्याविषयी मी आज त्यांच्याशी बोलणार आहे. काय प्लॅन आहेत तुमचे? का एवढ्यावर थांबायचं आहे का सगळं महाराष्ट्र भेळीमय करायचं आहे तुम्हाला?
नाही, करायचं सर. पुण्यामध्ये, मुंबईमध्ये, महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा जायचं आहे. खूप स्वप्न आहेत मोठी मोठी. खूप लोकांना खाऊ घालायचे मनापासून, हेच स्वप्न आहे सर, बाकी काही नाही.
पण कसं वाटतं आणि याचा बेस व्यवसाय वृद्धीचा तुमचा जो वेग आहे आणि व्यवसायात ताणतणाव असतात, आर्थिक अडचणी असतात, याच्यावर मात करण्यासाठी तुम्ही एवढा मोठा व्यवसाय सांभाळूनसुद्धा वाचन करता, त्यामुळं आंतरप्रिनरला वेळ नसतो वाचनासाठी, तर वाचलं पाहिजे, वाचनाने माणूस वाचतो आणि तुम्हीसुद्धा वाचला, दृष्टिकोन विशाल झाला.
बरोबर बरोबर.
याविषयी तुमच्यासारखा व्यवसाय करणाऱ्या माणसांना तुम्ही काय सांगाल?
काही नाही सर, वाचनामुळेच बऱ्यापैकी घडलेलो आहे मी. मला वाचनामुळेच काही गोष्टी समजल्या. म्हणजे मला तर असं वाटतं, व्यवसाय करत असतानाचं चतुराई, हुशारी आणि मेहनत ह्या तीन गोष्टी लागतात. तर मला मेहनत करण्याची माझ्याकडे होतंच, हुशारीसुद्धा होती, पण चतुराई नव्हती. व्यवसाय कसा केला पाहिजे हे मला पुस्तकाने शिकवलं सर. आणि कदाचित त्यामुळेच मी इथपर्यंत आलेलो आहे सर.
वा,
आणि खूप स्वप्न आहेत मोठी, खूप लोकांना खाऊ घालायचं आहे मला आणि एवढंच सर.
बरोबर. क्या बात आहे. माझं पोटात शिरून राहिलं पाहिजे हा लेख होता, तुम्ही वाचला असेल सकाळला. कारण कुणाच्या पोटात शिरून राहिलं, कुणाच्या दुसऱ्याच्या पोटाचा विचार केला तर आपलाही विचार केला जातो. असाच हा संदेश देणारा हा मित्र आहे. त्यामुळं ह्या व्यवसायासाठी, वृद्धीसाठी, ह्या प्रयत्नासाठी खूप खूप शाश्वत शुभेच्छा. लढत राहा.